राम राम मंडळी, कलम तीनशे दोन या आपल्या मराठी चॅनलमध्ये स्वागत आहे आपलं. आज आपल्याला अशा एक प्रकारची घटना बघायची की बाबा जुन्या माणसाची म्हणे हातरून बघून पाय पसरावं. आपली जेवढी कुवत आहे, आपली जेवढी क्षमता आहे तेवढंच आपण बोल बोललं पाहिजे आणि तेवढंच आपण वागलं पाहिजे, हे लय महत्त्वाचं आहे. ह्याच्यात आपण जर अति करायला गेलो तर आपल्याला कायदा व्यवस्था अशी सर्वसामान्य माणसाला कायदा आहे, तुम्हाला सांगतो, त्याचा कार्यक्रम नक्कीच तुरुंगात होणार. आणि समजा तुम्ही एखादा अख्ख्या देशाचे सेलिब्रिटी आहे, लय मोठी प्रसिद्ध व्यक्ती आहे, तर हाच कायदा त्या बाबतीत कसा वागू शकतो किंवा कसा निर्णय होतो हे आपल्याला बघायचं. रवींद्र पाटील, आपण जसं सतीश शेट्टी प्रकरण पाहिलं ना, त्याला लोक त्या सतीश शेट्टीला लोक विसरले होते. रवींद्र पाटीलला सुद्धा आजच्या तारखेला संपूर्ण महाराष्ट्र विसरून गेला आहे. आणि ह्या रवींद्र पाटीलची जी स्टोरी आहे ती आज मला घेणं फार महत्त्वाचं वाटलं. धुळे जिल्हा, काही भाग आहे ते काही जिरायत भाग आहे, त्या धुळे जिल्ह्यातला हा होतकरू मुलगा एकोणीसशे पंच्याण्णव शहाण्णव ह्या आसपास त्याचं बारावीपर्यंत शिक्षण झालेलं आणि सर्वसामान्य गरीब शेतकरी कुटुंबातला मुलगा. हा आता शे गरीब शेतकरी कसं म्हणायचं, आठ दहा एकर जमीन असती, जिरायती असती, कापसाचं उत्पन्न जमते निघतं, जगण्यापुरतंच पैसे मिळतात. आणि आईवडिलांना वाटतं आपल्या मुलांनी सरकारी सेवेत जावं, सरकारी नोकरीत जावं, ती पोरगं पाठच काम करताना अनेक पोरं तुम्हाला सांगतो आत्तासुद्धा जे भरती निघायच्या आधी पोरं आर्मीत जाण्यासाठी, पोलीसमध्ये जाण्यासाठी प्रचंड पाठत तीन वाजता पोरं उठतात, काय असेल ती खाणार, मरणाचा व्यायाम करणार, दहा दहा वीस वीस किलोमीटर पळत्यात का तर काहीतरी त्यांना बनायचं हा हेतू घेऊन पोरं जगत असतात. अशाच प्रकारचा हा रवींद्र पाटील हा अतिशय काटक, शरीरयष्टीने मजबूत आणि चपाळ विद्यार्थी चांगला. आणि त्याचं आईवडिलाचा आशीर्वाद म्हणा किंवा त्याचा पहिल्या जन्मीचं पुण्य म्हणा, त्याला पोलीस सिलेक्शन झालं, पोलीसमध्ये भरती झाला. त्यांचे जे सिनियर होते त्यांनी त्याची दे एस टी हे ते बघून त्याला त्याला वेगळ्या ह्याच्यात घेतला. म्हणजे त्याला कमांडो ते ट्रेनिंगचा एक विभाग असतो, ते कमांडो ट्रेनिंग दिलं आणि त्याचं ते क्षमता बघून त्याचं जे सिलेक्शन आहे हे नंतर व्ही आय पी व्यक्ती जे असतात त्या श्रीमंत, म्हणजे त्यांच्याकडं पैसा, प्रसिद्धी, पावर सगळं काही त्यांच्याकडं असतं, पब्लिसिटी लय असं सगळं सगळं म्हणजे काय नाही असं नाही. हां, फक्त त्यांचं लग्न होत नाही, त्यांना पोर नसतं तेवढाच विषय असतो, नाही तर बाकीचं सगळं असतं. अशा व्यक्तीच्या एक बॉडीगार्ड म्हणून ह्या रवींद्र पाटीलची निवड झाली. ती व्यक्ती अशी आहे, आता रवींद्र पाटीलला तुम्ही ओळखत नसणार, पण मी ती व्यक्ती सांगतो, व्ही आय पी व्यक्ती कोण होती त्याचं तुम्ही तुम्ही लगेच खुश होणार, लगेच त्याचं ते नखरे जेखरे, त्याचं ते नाचणं, त्याचं ते तोंडाला पावडर आणि ते तसलं मेकअप लावून त्याचे त्या लाईट, कॅमेरा, ॲक्शन, आला सलमान खान. अशा प्रकारचं तुम्हाला आठवतं. त्या व्ही आय पीचं नाव आहे सलमान खान. तो नट नाही आपला हिंदी चित्रपटसृष्टीतला नट, हां ते नट. तर त्या नटाच्या ब बॉडीगार्ड म्हणून त्याला काय पब्लिकनी, फॅननी त्याच्या त्रास देऊ नये किंवा कुठं त्यांना का गुन्हेगारांचं त्यांना खंडणीसाठी त्यांना गोळ्या घालतात, काय करतात, असलेले लाथळे असतात त्यांची, तुम्हाला ती कळायचं नाही. तर ती त्याच्या त्या रवींद्र पाटीलची नियुक्ती केली सलमान खानच्या बरोबर कंटिन्यू. त्याचं तो बांद्र्यातलं तो बंगला, तिथून त्या हाय फाय गाड्या दोन दोन कोटी रुपयाच्या, त्याच्यात ते कंटिन्यू ते माणूस अंगरक्षक असा प्रकार असतो बॉडीगार्ड, की बॉडीगार्ड प्रायव्हेटचे वेगळे आणि हा जे होता शासकीय सरकारी असा विषय. तर ते कॉन्स्टेबल म्हणून त्या रवींद्र पाटीलची निवड झाली, सलमान खानचा बॉडीगार्ड. आता ही मोठ्या लोकांचं कसं असतं, सगळंच मोठं असतं. म्हणजे कसं असतं की त्यांच्याकडं कोटीने पैसा कमावतात, त्याच्यानंतर राजकारण्यांची ओळख असती, पोलीस प्रशासनाच्या अधिकाऱ्यांची ओळख असती, हे सेलिब्रिटी म्हणतात त्याला, प्रसिद्ध लोक. आणि त्यांचा धंदा असा असतो की त्या तारखा द्यायच्या, ते चित्रपट करायचे आणि त्याची ती गाणी म्हणायची, ती नाचायचं बिचायचं, त्याच्यामुळे त्यांना ती भरपूर पाच पाच दहा दहा कोटी रुपये मिळतात. हा असं आहे. आपल्याला कधी कधी पन्नास रुपये बाजाराला नसतात आठवड्याच्या, पण त्या लोकांचं सगळंच मोठं राहतं. पण तेवढं असून द्या. आता हे सगळं असताना तो जो रवींद्र पाटील हे कंटिन्यू सलमानच्या बरोबर, आणि त्याला मग संध्याकाळी डोसाची सवय होती स सलमानला. कारण ती कसं होतं त्या काळात, ही घटना अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनची, अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार दोनची हा गेला डोसायला आणि त्याची जी लँड क्रुझर दोन अडीच कोटीची गाडी ती, हां ती काय भारी गाडी, ती काय अल्टोतून फिरतो का सलमान, फिरत नाही. मग ती डोसली डोसली त्यांनी, त्याच्याबरोबर तो हे होता अंगरक्षक रवींद्र पाटील, ते काय दारू प्यायला नव्हता. आणि तिथून हा गाडीत येऊन बसला, ड्रायव्हिंग सीटवर चालवायला सलमान बसला डोसलेल्या अवस्थेत. आता हे स्टेटमेंट हे सगळं रवींद्र पाटीलचं आहे, तुम्हाला सांगतो. मग रवींद्र पाटील ते शेजारी बसले, गाडी चालू झाली. तर ही पिक्चरमधल्यासारखी ती ही रियालिटी पिक्चरमध्ये फरक असतो. पिक्चरमध्ये कसं सलमान एका बुक्कीत ह्याला तिकडून किती गोळ्या मारल्या तरी सलमान एक सुद्धा लागत नाही, तो पळतो. आणि इकडून एक गोळी सलमान एक सुद्धा व्हायला जात नाही, त्याला लागते. ही झाली पिक्चर, रियालिटीमध्ये फरक आहे. ते फास्ट गाडी चालवायचा, ते टर्न होते, टर्न घ्यायचा त्या बांद्र्यापाशी, बांद्रा इलाक्यामध्ये, बांद्रामध्ये लय श्रीमंत लोकांना सगळे नटनाट्या तिकडंच राहतात बंगलं बांद्र्यात मुंबईत. त्या ठिकाणी अमेरिकन बेकरी आहे, मोठे म्हणजे परदेशी लोकांचं तिथं जाणं येणं असतं. ते टर्न, त्या टर्नला सलमानने जोरात टर्न मारला आणि हे टर्न मारायच्या आधी त्या रवींद्र पाटील कॉन्स्टेबलनी सलमानला एक सांगितलं की गाडी स्लो चालवा.
स्पीड कम करो, गाडी स्लो चालवा एवढं सांगितलं, कारण सायन्स आहे त्याच्या मागं. तुम्ही स्पीडमध्ये जर टर्न घेतला तर गाडी वाकडी होत नाही, ती लेन सोडून गाडी साईडला जाते. हा प्रकार ऑटोमॅटिक जाते, कारण त्याच्या पाठीमागं सायन्स असतं. कमी स्पीड असेल तर ते टर्न बसतो बरोबर. जे जर कार चालवतात त्यांना सगळं माहिती. आता विषय, शनी त्या टर्नला टर्न मारला, त्या बेकरीच्या बाहेर फुटपाथ ते लावलेली जाळी तोडून गाडी त्या बेकरीत जाऊन शिरली. त्या फुटपाथ फुटपाथवर लेबर चार मजूर झोपले होते, मजूर, आणि ते मजूर आले होते बिहारमधून. बिहारमध्ये त्यांना आई बाप पोरं बायका मुलं सगळं होतं आणि त्यांच्या तोंडामध्ये दोन घास पडावेत म्हणून ते बिचारे तिथं आले होते. त्याची नावं तुम्हाला सांगतो. पहिल्याचं नाव आहे नरुला शरीफ, अब्दुल शेख, शेख मन्नू खान, मोहम्मद कलीम. आता ह्या चौघापैकी त्या मजुरात जो नरुल्ला शरीफ होता त्याला चिरडल्यामुळं गाडीने त्याचा जागीच मृत्यू झाला, खलास. बाकी तिघं झोपली होती ती, कोणाचा हात पाय ते अशा अवस्थेत आहेत, बाकीचे तिघं बी वाचले पण आयुष्यभर मोलमजुरी करू शकत नाही. त्यांना त्याच्या हातपाय मोडलं किंवा ते डॅमेज झाली, अशा प्रकारचे ॲक्सिडेंट तिथं झाला. आता हे झाल्यानंतर सलमान तिथून निघून गेला. पोलीस कॉन्स्टेबल रवींद्र पाटील आहेत ना, शे काय त्यांनी जागा सोडली नाही, स्पॉटवर थांबले. मग आता ही दुनिया अशी आहे, तुम्हाला सांगतो, ज्याचा वशिला त्याचं कुत्रं काशीला. ही सलमानची गाडी सर्वसामान्य तुम्ही तुम तुमच्या गाडीनं जर ठोकला असताना तुमचा तर कार्यक्रमच ओके झाला, तुम्हाला सांगतो. आता तुमच्याकडे काय ओळख नाही, पण सलमानच्या गाडीने ठोकले. आता विषय असा आहे, मग पोलीस प्रशासन तिथं आलं. रवींद्र पाटलाने जबाब दिला, म्हणजे मी सांगितलं होतं पिऊ नको, तरी ते पिलं. थांब म्हणले सलमानी, सलमानी ना येडे काय तुम्ही. ते सिनियर लोक हे त्या रवींद्र पाटलावर त्यानंतर ता दोन तासांनी थोडासा प्रेशर टाकायला सुरुवात झाली. टाकू द्या. सलमान सकाळच्या पारी सात वाजता परत तिथल्या लोकल पोलीस स्टेशनला जमा झाला. त्याला रितसर अटक केली. तीनशे चार हिट अँड रनचं क प्रकरण आहे. हिट हिट अँड रन हे प्रकरण नावाने गाजलं होतं. हिट म्हणजे एखाद्याला उडवणे आणि रन म्हणजे पळून जाणे, असं प्रकार येतो. तर त्या त्या त्याला अटक केली आणि तास दोन तासात सोडून दिला. बरं का, कायद्याचा खेळ चालू झाला. आता सलमाने दुसरी गोष्ट, रवींद्र पाटील यांना सांगितलं की तुम्ही घरी जा, आता तुमचं स्टेटमेंट तुम्ही दिले, तुम्ही घरी जा. ते त्याच्या घरी गेले रवींद्र पाटील. आता विषय असा झाला, इथून खरी ह्या नाट्याला सुरुवात झाली. तुम्हाला सांगतो, जो मयत आहे नरुल्ला शरीफ आणि जे बाकीचे तिघे आहेत, रोज शंभर दोनशे तीनशे कमावणारे माणसं, फुटपाथवर जपणारे माणसं, हे काय न्यायालयाचा मुकाबला करणार आहे, काय वकिलाची लाखोची फी भरणार आहे, किंवा हेलपाट मारायला सुद्धा पैसे लागतात. हे दे, ह्याला कमीत कमी पाच पन्नास रुपयाचं खायला लागतो. हे खर्चाचे पैसे त्याच्या कुटुंबियाकडे त्यांच्याकडे नव्हते. हां, त्यांना उपचार करून ते गेले बिहारला निघून तिघंजण, एक जण तो खलास झाला.
आता ह्या केसमध्ये क जे कनिष्ठ न्यायालय, खालचं न्यायालय, त्या ठिकाणी हा खटला चालला. त्या खटल्यामध्ये हा जो रवींद्र पाटील आहे ह्याच्यावर इतका दबाव आणला गेला. आणि दबाव कोण आणायचं तुम्हाला माहिती, कोण आणणार? सलमानचे हितचिंतक आणणार आणि वरिष्ठ पोलीस अधिकारी. आता काही पोलीस अधिकारी असे असतात तुम्हाला सांगतो की त्यांच्याकडे लोण्याची वाटी असती आणि अशा मोठ्या मोठ्या लोक, उद्योगपती झालं, आपले सिनियर झालं किंवा असे सेलिब्रिटी झालं, यांच्या अंडाशयाला ते लोणी लावण्याचं काम करतात. असले बेकार चोट लवकरात लवकर निवृत्त केले पाहिजे तुम्हाला सांगतो. एक कॉन्स्टेबल हा बी कर्मचारी पोलीसचा, पण हा खास खानदानी बापाने काढलेला प कर्मचारी होता. ही अशी वड्याकोड्याची अवलाद नव्हती. कारण ह्यांनी सांगितलं आपले कर्तव्यनिष्ठ ओंबळे माहिती आहे का तुम्हाला, कॉन्स्टेबल ओंबळे, त्या कसाब आपल्या लोकांना मारायला येते, त्या ओंबळेनी गोळ्या जेल्या स्वतः, याला म्हणावं पोलीस. हा सदरक्षण आहे, खलनिग्रहण आहे. पण काही वशिलाचे तट्टू, फ्लॅट घे, जमिनी घे, हे बरेच आहेत तुम्हाला सांगतो. तिथून राजकारणात जा, राजकारण कर, हे कमी झाले पाहिजेत. आणि जोपर्यंत न्यायव्यवस्था आणि पोलीस प्रशासन सुधरत नाही पूर्णपणे तोपर्यंत महाराज न्याय मिळणार नाही तुम्हाला सर्वसामान्य माणसाला. आणि फक्त तुम्ही एवढं डोक्यात ठेवा बाद राहू की ह्याचा फक्त जर सामान्य जनतेच्या मनात उद्रेक होऊन देऊ नका. हा नेते तर बिघडलेले आहेत, नेत्यांचा काय विचार नाही, ते कुणी कुणाच्या खाली पडत नाही, त्यांचा विषय संपला. पण पोलीस प्रशासनामध्ये काय कर्तव्यदक्ष अधिकारी नव्वद पंच्याण्णव टक्के नव्वद टक्के मी म्हणतो कर्तव्यदक्ष अधिकारी आहेत. त्याच्यामुळे कायदा आणि सुव्यवस्था काही परिस्थिती झाली, कोणाचा मोर्चा संघ काय योग्य प्रमाणे पोलीस बंदोबस्त. आता आमच्या पुण्यात पो पोलीस आयुक्त आल्यात बघा, एक नंबर काम चालले, सगळे गँगवाले गोळा केले. हा चुप बैठ नाही तो कान काटेंगा, वळवळ करायची नाही, आचारसंहिता लागणार आहे. सगळी अशी चिमिल्या कुत्र्यावानी सगळी उभी राहिली होती आणि सगळी ऐकत होती त्यांचं साहेबांचं. का कारण तिथं एन्काउंटर स्पेशलिस्ट एखादा काढलं काय देत नाही पावर तुम्हाला. एन्काउंटर स्पेशलिस्ट एखादा जर आला ना कार्यक्रम, रोज पेपरच्या राख्यान राख्या भरून आज दोन गेली, आज चार गेली, सहा गेली, पोलीस प्रशासन हे त्याचा नात कुणी करू नये. पण त्याच्यात काही अधिकारी असे असतात की ती वैयक्तिक काही फायद्यासाठी कुठं क कशासाठी ही वरिष्ठांचा आदेश न जो मानता आतल्या हाताने काही कार्यक्रम करतात. अशा प्रकारे त्या पिरियडमध्ये ह्या रवींद्र पाटील घरी गेल्यानंतर त्याला लय प्रेशराईज करण्यात आलं, त्याच्या कुटुंबियांना लय मानसिक त्रास गेला पोलिसांच्याकडूनच, ही वस्तुस्थिती. आणि the times of India एक नंबर पेपर आहे, वृत्तपत्र आहे, त्याच्यात त्याचे राखाण्याच्या राखाने भरून आले आहेत. मी काही नवीन माहिती तुम्हाला अजिबात देत नाही, फक्त ती रवींद्र पाटील केस तुमच्या विस्मृतीत गेली असेल तर ती फक्त जागे करायचा प्रयत्न करतोय.
त्या परिस्थितीमध्ये त्या रवींद्र पाटला असं वाटलं की माझ्यामुळे शंभर टक्के हे आपल्या कुटुंबाला वगैरे धोका उत्पन्न होऊ शकतो. पण त्याच्या डोक्यात एक होतं, पोरगा प्युअर खानदानी होता. आता खानदानी कायला म्हणायचं, बापाच्या कमरेचं माप करगुट्याचं, करगुटा साकडी असती बघा, आणि पोराचं एक, त्याला म्हणायचं प्युअर खानदानी. हा असा विषय. मला स्टेटमेंटमध्ये बदल नाही, सत्य ते सत्य. यांनीच मारलंय, सलमाननीच मारलंय. आणि हा जबाब त्यांनी तोंडी नाही कोर्टात दिला कनिष्ठ न्यायालयात. तुम्हाला सांगतो, सलमान खानला मी सांगितलं दारू जास्त पिऊ नको, ते प्यायला. सलमान खानला अजून सांगितलं की गाडी दमानी कर, नाही त्याला कंट्रोल सुटला गाडीचा, टर्न बसला नाही आणि त्या माणसांच्या अंगावर गेली, जर्मन बेकरीत घुसली आणि टायर ते एक माणूस मेला. त्या माणसाचं नाव काय आहे, नरुल्ला शरीफ, तो खलास झाला. हे स्टेटमेंट त्याच पाटलांनी डायरेक्ट दिलं कोर्टात. कोर्टात दिलं, सगळी प्रोसेस पार पडली की ते स्टेटमेंट कोर्टाने निकाल दिला, पाच वर्षे कैद, पाच वर्ष सलमानला कैद. फार साऱ्या पेपरला साऱ्या बातम्यात पूर, आत्महत्या, दुष्काळ, तुमचे आरोग्यसेवा ह्याला महत्त्व नाही. सलमानला अटक, सलमानला अटक, अरे सलमानला अटक. एखाद्या त्या पुरी बिरी तर इतक्या आवलाट त्या कॉलेजमध्ये ह्याच्या त्याचे लय फॅन आमकेन तमकेन काही नाही तर अनपाणी सोडलं, त्याला म्हणतात फॅन. तुम्हाला सांगतो का सलमानला अटक. आणि इथं बाप मग तोंड असून जायला बापासाठी कोणी अनपाणी सोडणार नाही, कचून खाणार, पण सलमानला अटक, बाया लय वाईट झालं. ही ह्याच्यामुळं मला ते सोशल मीडिया आवडत नाही. तुम्हाला सांगतो, नको तितकं एखाद्याला हे नको द्यायला, महत्त्व द्यायला, कल विचार केला पाहिजे. आता पाच वर्षाची सजा म्हणल्यावर तातडीने आता यंत्रणा लय मोठी असते सलमान खानकडे, त्याने लगेच हायकोर्टात केस ट्रान्सफर केली. हायकोर्टाने पहिल्या आठवड्यातच तात्पुरती लगेच रिलीज तर केला, त्याला प्रश्न आत नाही घेतला, रिलीज करून टाकला. हा जो रवींद्र पाटील आहे, ह्या रवींद्र पाटीलला इतकं प्रेशराईज करण्यात आलं केस हायकोर्टात गेल्यावर, अनेक काही अज्ञात शक्ती शक्तींच्याकडून धमक्या वगैरे असं देण्यात आलं. ह्या रवींद्र पाटीलच्या पाठीमागं उभं कुणी राहायला पाहिजे तुम्हाला सांगतो, त्या गृहविभागाने, त्या त्यावेळेसच्या गृहमंत्र्याने किंवा त्यावेळेसच्या सरकारने त्याला सपोर्ट, आपलं आपलं पोलीस दिले, आपली कायदा आणि सुव्यवस्था राखण्याचं काम करते ना, त्या कॉन्स्टेबलला असं मोकळा वारा नव्हता सोडायला पाहिजे महाराज. त्या कॉन्स्टेबलला का तर फक्त सत्य बोलते म्हणून त्याला मग सांगत असते जबाब बदल, आम्हीच देण्याचा प्रयत्न केला, लाखो रुपये किती कोटी पाहिजेत बोल, पण पोरगा खास मावळा छत्रपतींचा, तो डळला नाही. तुमचा पैसा नको काय, सत्य सत्य विषय, त्याला म्हणायचं पाटील, खतरनाक पाटील हा. हा रवींद्र पाटीलनी सगळ्यांना धुडकावून दिलं. मग त्या प्रेशरमुळे त्याला असं मनात वाटलं की आपल्यामुळं आपल्या कुटुंबियाला धोका होऊ शकतो, आपल्याला नष्ट केलं जाऊ शकतं, कारण फार मोठ्या ताकदी ह्या. म्हणून त्या माणसाने रवींद्र पाटीलने घर सोडलं. घर सोडलं, तो बनंगपणे असं वेगवेगळ्या शहरात फिरायला लागला. तुम्हाला सांगतो, माणूस जिवंत पण फिरायला लागला, असा फिरायला लागला. त्या फिरता फिरता त्यांनी त्याची मानसिक स्थिती ढासळली गेली, डळली. ते मधल्या त्याच्यानंतरच्या प्रकरणात बऱ्याच वेळा काही होऊ शकतं, काय घडलं असेल काय ते वर्षाला माहीत, मला माहीत नाही, त्यामुळे मी तुम्हाला सांगू शकत नाही. पण तो दोन अडीच तीन वर्षांनी सापडला. ती पण कुठं सापडला, एका म्युन्सिपाल्टीच्या हॉस्पिटलमध्ये फोकाटचे उपचार घेताना त्याला टी बी झाला होता, हाडाचा सापडा झाला होता. तुम्ही थंबनेलला फोटो पाहताय त्याचा आता. अशी त्या रवींद्र पाटीलच्या अवस्थेमध्ये तो सापडला होता आणि डोक्यावर परिणाम. त्यानंतर त्यांनी भीक मागितली रस्त्यावर, रस्त्यावर फिरू फिरू. हा भारताचा सशस्त्र, महाराष्ट्रातला सशस्त्र पोलीस दलातला शिपाई आहे आपला, ध्यानात ठेवा. हा हे पोलिसांचं, पोलिसांच्याकडे बघताना तुम्ही फक्त त्यांच्या वाईट गोष्टी तुम्हाला दिसतात, पण पोलिसांच्या चांगल्या गोष्टी तुम्ही कधी पाहत नाही. ह्या म-, पोलीस दलाला सक्षम भक्कम बनवण्यासाठी ह्या पोलिसांचं स-, सहकार्य आहे, ह्या पोलिसांचा त्याग आहे, ह्या पोलिसांनी आप स्वतःची ज-, जीव अर्पण केलेला आहे, ध्यानात ठेवा. म्हणून हे पोलीस दल आज सक्षम. आणि एकेकाळी इंटरपोलच्या पाठीमागं महाराष्ट्र पोलीसचा नंबर होता. हा फक्त पाहिजे काय, अशी एक चाळणी पाहिजे की चांगले चांगलेच अधिकाऱ्यांना ग्रोथ दिली पाहिजे, चांगल्या पोलीस कर्मचाऱ्यांना सपोर्ट केला पाहिजे. आणि पोलीस प्रशासन हे गृहमंत्र्याच्या अंडरनं त्याला स्वतंत्र कार्यभार दिला पाहिजे. त्यांना वरून कोणी डागल्यावाल्याने पांढऱ्या फोन नाही केला पाहिजे. ह्या केसमध्ये तो आपला माणूस आहे, त्याला वाचवा आणि याला सोडा. पोलिसांच्या प्रेशर नाही आणला पाहिजे, वरिष्ठांच्या नाही आणलं. महासंचालकाच्या पासून जे शिपाई असन, लेखनिक असन, तिथपर्यंत जेवढे रँक आहेत पोलिसांचे, ही स्वतंत्र व्यवस्था पाहिजे. हा त्या पोलिसांना वाटलं ना की ह्याचा लय दुडगुस वाटलाय, त्याचा एन्काउंटर करण्याचा अधिकार पोलिसांना दिला पाहिजे. त्यावेळेस ही कायदा आणि सुव्यवस्था सुधारेल, तोपर्यंत सुधारू शकत नाही. आपण मूळ मुद्द्यावर परत येऊ. आता विषय असा आहे की त्यांनी घर सोडलं, त्यांनी भीक मागितली, त्याची मानसिक स्थिती ढासळली, बरंच काय होऊ शकतं त्याच्या बाबतीत, काय घडलं असेल काय ती देवालाच माहिती, ती नियतीला माहिती, त्याच्याकडे सगळा हिशोब आहे. आणि मग तो भीक मागून जे पैसे मिळायचे त्यातून देशी दारू सकाळीपासून रात्रीपर्यंत फक्त दारू, दारूच्या अंमलाखाली कंटिन्यू राहायचा. आणि कंटिन्यू दारू पिलं की ती पचनासाठी, जिरवण्यासाठी ते अन्न लागतं, अन्नाचं प्रमाण कमी झालं, दारूचं प्रमाण जास्त झालं, त्याचं शरीर थोडं कुमकुवत झालं. कुमकुवत होऊन मग ते घाणेरडं वातावरण, कचरा, ते बसचे पोल, मग त्याला कुठून तरी को-, संसर्ग झाला. टायरोसिस बायोटोफोरिया नावाचा जो विषाणू आहे त्याला आपण सर्वसामान्य भाषेत म्हणतो टी बी. थुंकलं की रक्त, थुंकलं की रक्त, माणूस असा काटा होतो, अशक्त होतो. त्याच्या उपचार प्रणाली उपलब्ध आहे आता. त्याच्यावर कोर्स केला की माणूस बरा होतो, पण तो कोर्स त्या उपचाराला, गोळ्यांना प्रतिसाद देण्यासाठी त्या माणसाकडे ताकद असावी लागते, ही ध्यानात ठेवा. आणि हा वीक झालता पूर्ण अल्कोहोलनी.
तर तो अवस्थेत तो त्या म्युन्सिपाल्टीमध्ये सापडला, फार पिंजरा झालेला असा तसा. त्या माणसाचं दोन हजार सातला मृत्यू झाला. घटना दोन हजार दोनची होती बघा. पाच वर्ष ती घटना घडल्यापासून पाच वर्ष काय यातना त्या रवींद्र पाटीलने भोगल्या असेल त्याची त्याला माहिती तुम्हाला सांगतो, आणि वरच्याला एक माहिती आहे. बरं, दोन हजार सातला तो मेला. एक पिटिशन दाखल केलं होतं. हे जे तीन तर चार जे होते, एक न नरुल्ला शरीफ, अब्दुल शेख, मन्नू खान आणि शेख मन्नू खान आणि मोहम्मद कलीम, ह्या चौघांचं ॲप्लिकेशन होतं की आम्हाला दहा लाख रुपये द्या, आम्हाला पाच लाख रुपये द्या, आम्ही आमची केस माघारी घेतो. असं एक चालला होता विषय की त्यांना मॅनेज करायचा प्रयत्न केला असेल, त्यांना काय मिळलं का नाही आपल्याला माहिती नाही. पण माझा टॉपिक आहे रवींद्र पाटील. रवींद्र पाटीलनी त्यांनी तडफडून तडफडून जीव सोडला. त्याला कोण न्यायला आलं आणि कुठं जाळला आणि कुठं काय, त्याची ह्या पब्लिकनी आणि ह्या मीडियानी अजिबात दखल घेतली नाही. त्याचे रफादफा करून टाकला. एक ऑर्डर हे एका एका ऑर्डर ह्या तीन शब्दावर अख्खं डिपार्टमेंट चालतं तुम्हाला सांगतो. पण आपले वरिष्ठच अधिकारी जर जबाब बदल म्हणून दबाव आणत असतील ना, पण ती प्युअर बापाच्या पोटचं होतं, ती बदललं नाही, ती मावळा होतं, छत्रपतींचं हे करतो, संभाजीराजांसारखी त्याची त्या त्या नजरेने मी त्या रवींद्र पाटीलला पाहतो. असे जर पोरं आपल्या महाराष्ट्रातून जन्मतात पण पुढे गेल्यावर त्यांचं काय होतं बघा. सत्याला न्याय नाही, खऱ्याचं खोटं आणि लबाडाचं तोंड मोठं, अशी परिस्थिती आहे. आता हे रवींद्र पाटील गेल्यानंतर हायकोर्टात केस दाखल केली, त्याला तर लगेच जामीन दिला. पुढं जाऊन या केसचं काय होतं बघा. त्याच्यानंतर हायकोर्टाचा निर्णय आला. आता निर्णय आल्याची तारीख तुम्हाला सांगतो, दहा डिसेंबर दोन हजार पंधरा. घटना घडली किती, दोन हजार दोनला, तेरा वर्षांनी निर्णय आला. तोवर सलमान बाहेरच होता. पहिल्या कोर्टाने पाच वर्षे सजा दिली होती, ती पण हायकोर्टाने हे केलं. माननीय हायकोर्टाबद्दल त्यांचा जे निर्णय तेच सांगतो, ते चांगला वाईट आमका तमका काय असेल ते तुम्ही ठरवा, मी काय ठरवत नाही. पण त्यांचा निर्णय, त्यांची वाक्य स्टेटस सेम टू सेम तुम्हाला सांगतो. माननीय हायकोर्टाने असा निर्णय दिला, खालच्या कोर्टाकडून प्रकरण समजून घेण्यात चूक झाली. सलमान खानने नशा केली याचा कुठलाही पुरावा आढळून आला नाही. गाडीचा टायर आधी फुटला का नंतर फुटला याचा पुरावा नाही. आणि या संपूर्ण केसमध्ये कोर्टाकडून खालच्या चूक झाली, पण सदर व्यक्तीच जबाबदार आहे सलमान खान असं कुठंही सिद्ध होत नाही. म्हणून त्याच्यावरचे सगळे आरोप मागे घेऊन बाइज्जत बरी म्हणजे त्याला सोडून द्या, निर्दोष मुक्तता. हे आदरणीय माननीय कोर्टाचा निर्णय हायकोर्टाचा तो झाला दहा डिसेंबर दोन हजार पंधराला.
आता हे निर्णय झाल्यानंतर पाठीमागं जे कोर्टाच्या आवारात सगळे मीडियाचे चॅनलवाले पत्रकार अमके तमके हे काय म्हणून भाईजान रो पडे, सलमान रडला, त्याच्यावर अन्याय झाला होता, आता सलमान आले, ह्या ही गाडी आली, ह्या गाडी सलमान उतरला आहे, तिथं चाललाय, ह्यांचं स्टेटमेंट असं चाललं होतं सगळं. इथं पब्लिक त्याचे घर होतं बांद्र्याला, तिथं त्याचे फॅन मारण्याचे फटाकडे वाजवला, सलमान सुटला, सलमान सुटला. इकडं मीडियावाले सलमान सु- भाईजान आले, उतरले, आज कुठल्या कलरचा शर्ट घातलाय, कसं आहे. ते सलमान जर एखाद्या वेळी थांबला या मीडियावाल्यांच्या बशीन म्हणला ना, हे शंभर ग्रॅम एक वेस्टेज टाकून देतो, तुम्ही एक एक चमचा खाता का भाऊ माझा? ही खामा नाही बसली आज का तर सलमानचा आहे त्यो. काय सांगायचं तुम्हाला, लय अवघड आहे. ह्याच्यामुळे मला सोशल मीडिया मी एखाद्या दिवशी चॅनल बिनल सगळं बंद करून टाकणार आहे. मला माझं मत असं आहे की बाबा कमीत कमी ऐकणारे सुद्धा साले बापाच्याच पोटचे पाहिजेत, खरं पाहिजे त्यांच्याकडं, सत्य पाहिजे. हा, ती लबाडून लबाड हे असले आपल्या लोकांमध्ये जातं, ही काय घेणं देणं नाही मला त्या दुनियेचं. मग हेच त्यांची संख्या, पण सोन्यासारखी लोक तुमच्यासारखी माझ्या बरोबर आहेत ना, तोपर्यंत आपण लढणार, त्यात काय विषय नाही. आता विषय असा आहे, तिथून ती गाडी त्याची परत मर्सिडीज होती, ते ज्यांनी आला होता कोर्टात तिथून तो. आणि सलमानचं ते ते वागणं बिहेवियर तुम्हाला सांगतो कसा असतो. ती आमच्याकडं गोळ असा बैल असतो बघायला, असं तुंबल्यावानी कायम असा असा जरा फोगराट तुंबल्यावानी, इकडून रागानं प्रचंड रागीट असं इकडे इकडं बघणार. आणि त्याचे अनेक कारनामे आहेत अजून, ते तुम्हाला नंतर सांगणारच आहे मी. की असं त्याचं ते वागणं असतं जसं काय. आणि त्याच्या पुढं अशी हापापले लोक सलमान चाला, सलमान चाला, नमस्कार, तसं काय देव आहे. हां, असं अशी तरा लोकांची ते मानसिकता बघा ही कुठं चालली देशाची. आणि ती त्याला ते पत्रकार त्याच्या गाडीत पुढं त्याच्या ह्यांच्या गाड्या सगळ्या मागं, सलमानच्या गाडीने हा सिग्नल क्रॉस केलेला आहे, सलमान बसलेला आहे, रिलॅक्स आहे सलमान, सलमान जातोय आता, सलमान तिथं उतरलेला आहे, त्याच्या चेहऱ्यावर टेन्शन आहे, असं आहे, भाईजाने दुनियाजाने काय तिच्या आईला मथुरा पाण्यात घातली यांनी फार. ते ती त्यांनी सोडायला गेले, त्याच्या बंगल्या पुढे गेले तर प्रचंड ते युवक युवती ते सलमानचा हे करायला फटाकडे सोडले मरणाचे, बराचसा वा सल्फरचा दूर वर गेला. ह्याने लगेच ट्विट केलं, सगळ्या समर्थकांचे फॅनचे मी आभार मानतो, कोर्टाचा निर्णय मला मान्य आहे, असं आहे तसं आहे, दोन वळीचं तीन वळीचं. ती गेली निघून आपला सलमान खान ही बी आपापल्या घरी गेली निघून. हे सगळ्या तेरा वर्षांनी ज्या केसचा निकाल लागला ना, अशा प्रकारे ती केस कायमस्वरूपी क्लोज झाली. तर रवींद्र पाटीलचं मला ते सलमान मिलवानचं काही घेणं देणं नाही, तुम्हाला सांगतो मी खरा. हे माझं स्टोरी सांगायचा उद्देश होतं, ह्या रवींद्र पाटील आणि तो जो नरुल्ला शरीफ आहे किंवा ती हातपाय मोडलेली तिघंजण आहेत, ह्यांच्याशी मला महत्त्व आहे आणि ह्यां ह्यांना मानणारा मी माणूस आहे. ह्यांच्या कुटुंबियाला आज तर रवींद्र पाटीलची बायको कुठल्या अवस्थेत असन, एक मुलगी होती ती कुठल्या अवस्थेत असन, कशा प्रकारे त्यांच्या कुटुंबावर परिणाम झाला असन, कशा प्रकारे त्यांनी ॲक्सेप्ट केला असन, कारण ठराविक मोठ्या ताकदीविषयी लढू शकत नाही आपण. तुम्हाला सांगतो, ही केस ही घटना घडल्यानंतर फडणवीसचं सरकार आलं होतं आणि मला वाटतं गृहमंत्री कोण होतं मला आठवत नाही त्यावेळेस, पण त्यावेळेस स्टेटमेंट आलं होतं की मीडियाने सांगितलं. आता हायकोर्ट झालं, तुम्ही सुप्रीम कोर्टात जाणार आहे का, महाराष्ट्र शासन अपील करणार आहे का? मग ते नेत्यांचं ते पठडीतलं उत्तर असतं, ते बाण खतरनाक असतात. त्यांनी लगेच कोणतरी सांगितलं त्या, मला वाटलं एकनाथ एकनाथराव खडसे होते सांगायला स्टेटमेंट द्यायला मीडियासमोर. त्यांनी सांगितलं आता कोर्टाने काय निर्णय दिलेला आहे, आ, त्याच्यानंतर सरकार पक्षाची काय बाजू आहे, हे आम्ही अजून स्टडी करतो. हे सगळं मी स्टडी करणार आणि आम्हाला आम्ही आमच्या सा शासकीय कायदेशीर जे सल्लामसलत करून जे शक्य आहे ते विचारांती आपण करणारच आहोत. म्हणजे सुप्रीम कोर्टात जाण्याचा निर्णय त्यानंतर चर्चा करून घेण्यात येईल. म्हणजे हे आश्वासन आपलं नुसतं तुकडा फेकल्या आणि विषय संपला. त्याचं काय परत नंतर एक पंधरा दिवस महिना झाला की लोक विस्मृतीत जातात आणि त्याला त्यांना कोणी विचारलं नाही ह्या केस संदर्भात आणि त्यांनी काही सांगितलं नाही, असा विषय. त्याच्यामुळं शेवट तुम्हाला सांगतो, ह्या रवींद्र पाटीलची मुलं बाळं त्यांचे आईबाप काय वाटलं असेल त्या जीवाला, कारण ही सर्वसामान्य लोक होते. तुम्हाला सांगतो, हा पोलीस कॉन्स्टेबल सर्वसामान्य होता, ग्राउंड लेवलचा होता. आणि ही जी मंडळी बाकीची चार आपल्या पोराबाळांना दोन सुखाचे घास घेण्यासाठी ही बिहारवरून इथं आलेले मजूर, त्यातला एक गेला, तीन आहेत. ह्यांचं तळमळ कुठंतरी लागन. आणि तुम्हाला सांगतो, आता मी तर लई दिवस जगायचो नाही, पण जर जगलो तर वर नियती आहे ह्या सलमानचा न्याय नीती करेल, एवढं तुम्हाला शंभर टक्के सांगतो. भाग जर बरा वाटत असेल लाईक करायला काहीच अडचण नाही. रामकृष्ण हरी माऊली.